नमस्कार, मी DS Lokhande Patil चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गावचं पडकं घर, खोलवर खोदकाम आणि अचानक सापडली 200 वर्षे जुनी तिजोरी. ही तिजोरी उघडल्यानंतर गावभर काय घडलं माहिती आहे का? लोकांच्या डोळ्यासमोर खजिन्याच्या गोष्टी जिवंत झाल्या आणि अख्ख्या गावाची झोप उडाली. उत्तर प्रदेशातील एटा जिल्ह्यातील जेनेर गाव. गाव साधं, लोक साधे, पण आज इथल्या मातीतून एक इतिहास बाहेर आला. नवीन घर बांधण्यासाठी एका कुटुंबाने जुनं घर पाडलं आणि खोदकाम सुरू झालं. कोणीही कल्पना केली नव्हती की या खोदकामातून 200 वर्ष जुनं गुप्त तिजोरी सापडेल. खोदकाम करणाऱ्या फावड्याला अचानक काहीतरी कठीण लागलं. माती साफ केली आणि सगळ्याच्या नजरेसमोर आली एक गंजलेली पण भक्कम तिजोरी. गावकऱ्यांची नजर तिजोरीवरती खिळली. यात काय असेल? सोने, चांदी, जुनी नाणी. प्रत्येकाच्या मनात उत्सुकता वाढली. थोड्याच वेळात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. तिजोरी सापडली, तिजोरी सापडली. गावभरात गर्दी झाली. लहान मुलं, मोठे, महिला सगळेजण धावत आले. काहीच्या चेहऱ्यावरती आनंद, काहीच्या चेहऱ्यावरती कुतूहल, तर काही जण फक्त इतिहास पाहायला आले होते. हा खजिना कोणाचा? काय असणार यात? असे प्रश्न कानावरती येत होते. गावकऱ्यांचा गोंधळ वाढू लागला आणि मग पोलिसांना कळवण्यात आलं. क्षणात पोलीस पथक आलं. त्यांनीही तिजोरी जप्त केली. संपूर्ण ठिकाण सील केलं. जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्यासह संपूर्ण प्रशासन घटनास्थळी दाखल झालं. व्हिडिओग्राफीसह संपूर्ण प्रक्रिया सुरू झाली. जणू सिनेमात पाहतो तसं वातावरण तयार झालं. कॅमेरे, पोलीस अधिकारी आणि तिजोरी समोर उभं अख्खं गाव. 16 जून रोजी अखेर तो क्षण आला. टाळे तोडण्यात आलं. तिजोरीचं झाकण हळूहळू उघडलं. सगळ्याचा श्वास रोखला गेला. आणि आत काय होतं? न सोन्याचा खजिना, न प्रचंड रत्ने. आत सापडले एक जोडी सोन्याचे टॉप्स, एक चांदीचं मंगळसूत्र आणि काही जुनी कागदपत्र. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरती मिश्र भावना. काहीचा आनंद कमी झाला, पण काहींनी म्हटलं, हा इतिहास आहे, आपल्या गावचा अभिमान आहे. ज्या कुटुंबाच्या घरातून ही तिजोरी सापडली ते पूर्वीचे जमीनदार होते. शेकडो बिघा जमीन त्यांनी समाजासाठी दान केली होती. पण आज त्यांची अवस्था बिकट आहे. जुनं घर पडले आणि सरकारच्या योजनेअंतर्गत नवीन घर बांधतायत. इतिहासाचा साक्षी देणारी तिजोरी त्यांच्या हातून निसटून गेली होती, पण नशिबाने पुन्हा परत आली. ही बातमी पसरताच आसपासच्या गावामधून लोक आले. प्रत्येक जण त्या तिजोरीला पाहून जुन्या काळातील गोष्टी आठवू लागले. आपल्या घरातही असं काही दडलं असेल का, असं प्रत्येकाला वाटू लागलं. किती काही मागे ठेवलं असेल. जणू लहानपणी ऐकलेल्या खजिन्याच्या गोष्टी आज खऱ्या झाल्या. आजच्या आधुनिक काळात जेथे आपण इतिहास विसरतो, तेथे ही तिजोरी आपल्याला पुन्हा स्मरण करून देते की प्रत्येक घर, प्रत्येक वीट, प्रत्येक मातीचं कण आपल्या पूर्वजांच्या संघर्षाचा आणि प्रेमाचा ठसा घेऊन उभा आहे. ही घटना आपल्याला शिकवते, भूतकाळ जपला तर.